आणि मान खटावची जागा निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल. गेल्या वर्षी थोडक्यात पराभव माझा झाला होता आणि ती खंत माझ्या मनामध्ये आहे आणि मी ठरवलं आहे की ती पराभवाची खंत मनात न ठेवता यावेळेला त्याचं परतफेड, फक्त परतफेड नाही तर व्याजासाठी परत परतफेड करायची आहे. आणि साहेब त्याच्यामध्ये योग्य तो निर्णय देतील. महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चितपणानं विजयी होईल आणि अग्रक्रमानं त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून निश्चित असणार आहे आणि जिंकणार पण आहे. त्याच्यामध्ये काटावरती नाही तर मोठ्या फरकानं आम्ही निश्चितपणानं विजय मिळवू. त्यावरती बदल होणार आहे का? तर शंभर टक्के बदल होणार आहे आणि तो बदल आम्ही काटावरचा बदल काय करणार नाही, पूर्ण ताकदीने याच्यात उतरणार आहे आणि लोकांना जी काही आत्तापर्यंत मान आणि खटावला मागे नेलं आहे, नुकसान झालं आहे, ते नुकसान टाळायचा आमचा प्रयत्न आहे.
नमस्कार, आपण पाहताय रोखठोक आणि रोखठोकमध्ये आज आहेत खटाव मान विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आमचं हे रोखठोक सदर आहे आणि अ, काही चार पाच प्रश्न साधारणतः आहेत. साहेब, अ, खटाव मान विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख कोणते अजूनही प्रश्न की त्यासाठी तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे?
मी गेले सात वर्ष मान आणि खटावमध्ये काम करतोय. समाजकारण राजकारण दोन्हीमध्ये काम करतोय. इथल्या ग्रामपंचायती असतील, सोसायटी असेल, मार्केट कमिटी असेल, नगरपालिका आहे, त्या सगळ्या निवडणुका आम्ही ताकदीनं लढलो आहे, जिंकलो आहे. या सगळ्या याच्यामध्ये मान आणि खटावचा गेले अनेक वर्ष इथल्या लोकांच्या आम्ही संपर्कात आहे. खूप समाज उपयोगी कामं आम्ही केलेले आहेत. प्रामुख्यानं जलसंधारणाचा सचिव असताना जलयुक्त शिवार योजना ही मान आणि खटावमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगली राबवली. पाणलोटचं जे काही पाणी फाउंडेशनचा कप होता त्याच्यामध्ये सातत्यानं तीन वर्ष मान आणि खटावमधली गावं ही पहिल्या तीनमध्ये असायची आणि त्या सगळे वॉटर कपच्या स्पर्धेच्यामध्ये जवळपास शंभर गावामध्ये मी स्वतः गेलो होतो, तिथल्या लोकांना प्रोत्साहित केलं होतं आणि सुदैवानं वॉटर कप जो आमिर खान यांनी सुरू केलेला होता त्याची जी संकल्पना होती त्या संकल्पमध्ये जे काही लोकं होते त्यामध्ये मी होतो.
येस.
आणि मला माहिती आहे की लोकांनी एखादी गोष्ट हातामध्ये घेतली तर खूप चांगल्या पद्धतीनं लोक ती तडीला नेतात आणि तो चांगला अनुभव आम्हाला आलेला होता. मान आणि खटावमध्ये निश्चितपणानं दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. गेल्या पंधरा वर्षाचा आढावा घेतला तर दोन हजार नऊच्या पूर्वी जेवढं पाणी आपण आरक्षित केलं होतं, जवळपास साडेबारा टी एम सीचं पाणी आरक्षित केलं होतं, त्यापैकी फक्त तिसरा हिस्सा पाणी आपण वापरतोय.
पूर्वीच्या लोकांनी पाण्याचं आरक्षण केलं, पण दुर्दैवानं गेल्या पंधरा वर्षामध्ये त्या पाण्याचं युटिलायझेशन करता आलं नाही. आपल्या शेजारचे तालुके, खानापूर तालुक्यामध्ये कैलासवासी बाबर साहेबांनी, अनिल बाबर साहेबांनी, तिकडं गणपतराव देशमुख साहेबांनी त्यांना मिळालेलं शंभर टक्के पाणी आरक्षित पाणी वापरलेलं आहे. पण दुर्दैवानं आपल्याकडं पाणी वापरलेलं नाही. आणि ज्या काही घोषणा केल्या जात आहेत, सांगितलं जात आहे, त्याचा विपर्यास प्रत्यक्ष फील्डमध्ये पाहायला मिळतोय. जे काही पाणी तीस टक्के आपण वापरतोय ते पाणीसुद्धा लोकांना उपलब्ध करून देताना त्याचं वाटप नीट होत नाही, त्याच्यात कुठल्याही प्रकारची पारदर्शकता नाही. पालकमंत्र्यांनी जाहीर करायला पाहिजे की पाण्याचं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने होईल. लाभ क्षेत्रामधील शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यात, माझी स्वतःची जमीन गेली आहे, पण पाणी केव्हा येणार, कशा पद्धतीने येणार हे मात्र काही वेळापत्रक जाहीर होत नाही. आणि त्यामुळं लोकांना संभ्रमावस्था निर्माण करून जिथं आमदारांना वाटतं की पाणी सोडायचं आहे त्यांची लोकं आहेत तिथं पाणी सोडलं जातं आहे, जिथं बाकीची लोकं इतर पक्षाची आहेत तिथं पाणी सोडलं जात नाही.
हम्म.
आणि गेल्या उन्हाळ्यामध्ये येरळवाडी धरणामध्ये एक थेंब पण पाणी नव्हतं. येरळवाडीमध्ये जवळपास वीस ते पंचवीस वॉटर सप्लाय स्कीम अवलंबून आहे, त्या ठिकाणी पाणी सोडावं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, शेतकरी संघटना, शिवसेनेचा आपले उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष, या सगळ्यांनी प्रयत्न केला, मोठं आंदोलन उभा केलं. सरकारनं सांगितलं की आम्ही पाणी सोडू, पण संपूर्ण उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये एक थेंब पण पाणी सोडलं नाही. शेवटी पावसाने तो येरळवाडीचा तलाव भरला आहे. मान नदीमध्ये पाणी सोडण्याची मागणी होती, तिथंसुद्धा आंधळीला पाणी येऊन त्या ठिकाणी साठवण्यात आलं. साठ टक्केपेक्षा जास्त आंधळी धरण भरलं होतं आणि लोकांचा आक्रोश होता, मागणी होती की नदीमध्ये पाणी सोडा, पण नदीमध्ये काही पाणी सोडण्यात आलं नाही. ही जी काय अरेरावी आहे आणि जी काही मीपणा आहे ती खऱ्या अर्थानं मान आणि खटावमधनं कायमचा घालवायचा आम्ही संप संकल्प केला आहे. यावरती बदल होणार आहे का, तर शंभर टक्के बदल होणार आहे आणि तो बदल आम्ही काटावरचा बदल काय करणार नाही, पूर्ण ताकदीने याच्यात उतरणार आहे. आणि लोकांना जी काही आत्तापर्यंत मान आणि खटावला मागे नेलं आहे, नुकसान झालं आहे, ते नुकसान टाळायचा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, खटाव माणमध्ये आता आम्ही मीडियावाले बघतो दहशतीचं राजकारण दिसतंय साधारणतः, म्हणजे मध्ये मोर्चाही झाला आणि खरं तर आता मायणी मेडिकल कॉलेजचा तो इश्यू असेल किंवा भ्रष्टाचार असेल किंवा पाणी प्रश्नाचं राजकारण असेल, हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हे संपवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही एकत्र येऊन कसा निर्णय घेणार आहे तुम्ही?
आम्ही सर्वजण निश्चितपणाने एकत्र येऊ. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व आहे, उद्धव ठाकरे साहेबांचं नेतृत्व आहे, काँग्रेसचे त्या ठिकाणी राहुल गांधी यांचं नेतृत्व आहे आणि ह्या नेतृत्वावरती आमचा विश्वास आहे. ते मान खटावसाठी योग्य निर्णय घेतील. मी एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की गेल्या पंधरा वर्षामध्ये एकही इंजिनिअरिंगचं किंवा डिप्लोमाचं एकही कॉलेज गेल्या पंधरा वर्षामध्ये उभं राहिलं नाही. त्याचबरोबर एकही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मान खटावमध्ये नाही आणि त्याचा परिणाम झाला की लोकांना कुठल्याही रुग्णाला जर उपचार घ्यायचे असतील तर शेजारी अकलूज असेल, फलटण असेल, सातारा, कराडला जायला लागतं. एखादं तरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मान खटावमध्ये होऊ नये का? कोविडच्या कालावधीमध्ये कोविडचं जम्बो सेंटर वडूजमध्ये उभा केलं. संपूर्ण राज्यामध्ये चार सेंटर मंजूर झाले होते. एक विदर्भामध्ये होतं, एक जालन्याला झालं, एक बारामतीला झालं आणि मी आग्रह केला आदरणीय पवार साहेबांना आणि या ठिकाणी एक जम्बो कोविड सेंटर उभं राहिलं. अनेक रुग्णांना त्याचा फायदा झाला. एक अमेरिकन संस्थेनं जवळपास दहा कोटी रुपयाची मदत दिली होती, त्यातून पवार साहेबांनी ही चार ठिकाणी सेंटर त्यावेळेला उपलब्ध करून दिली. परंतु जसं या ठिकाणी कोविडच्या बाबतीमध्ये लोक रुग्णांना फायदा झाला तसं इथल्या लोकप्रतिनिधींनी मायणीला कोविडचं सेंटर उभा केलं. त्याचे किस्से आपण सगळेजण ऐकतोय. म्हणजे रुग्ण मयत झाले मार्चच्या अगोदर, एप्रिलमध्ये ॲडमिट झाले, त्यानंतर या जायच्या खर्चासह त्यांना घरी पाठवण्यात आलं. ज्यावेळेला बाहेरची लोकं याच्याबद्दल चर्चा करतात आणि विचारतात असं कसं काय घडतंय, त्यावेळेला आम्ही सांगतो की मान आणि खटावमध्ये काही घडू शकतं अशी परिस्थिती इथल्या लोकप्रतिनिधी निर्माण केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं मान आणि खटावला बदनाम करायचा कार्यक्रम इथल्या लोकप्रतिनिधींनी केला आहे आणि ती बदनामी आम्हाला थांबवायची आहे. कारण मान आणि खटावची परंपरा मोठी आहे. या ठिकाणी अनेक दिग्गज लोक लढलेले आहेत. पूर्वी या ठिकाणी कैलासवासी भाऊसाहेब गुदगे असतील, तिकडं सदाशिवराव पोळताते आहेत, ह्या सगळ्यांनी त्या काळामध्ये पाणीपुरवठ्याच्या योजना मंजूर केल्या आणि त्या तडीला नेण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या लोकांनी सुरुवातीपासून धोंडीराम वाघमारे असतील, वसंतराव कट्टे असतील, ह्या सगळ्यांनी प्रयत्न केला, त्यांचा नामोल्लेखसुद्धा सध्याचे लोकप्रतिनिधी करत नाहीत. आणि मी केलं असं जे सांगतायत, ही जी काही स्वतःला मी म्हणायची भूमिका असते ती काही फारशी टिकत नाही. रावणाचं राज्यसुद्धा राहिलं नाही आणि त्यामुळे यांचं काही राहील असं कुठली वाटायची त्या ठिकाणी शक्यता नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की मान आणि खटावमध्ये आरोग्याच्या बाबतीत पिछेहाट झाली, शिक्षणाच्या बाबतीत पिछेहाट झालेली आहे, क्रीडा संकुल दहिवडीचं आहे ते अर्धवट अवस्थेत पडलेत भ्रष्टाचाराच्या तक्रारीमुळं, वडूजचं क्रीडा संकुलामध्ये अजूनही काय झालेलं नाही आणि तरुणांसाठी जे नोकऱ्या उपलब्ध करून द्यायचा आहे तो आमच्याकडं अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तर मान आणि खटावमध्ये मोठी एम I D C उभा राहायला पाहिजे होती. म्हसवडला मोठी एम I D C आता नोटिफाय झाली पंधरा वर्षानंतर, त्यामध्ये सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी त्यावेळचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांना सांगितलं आणि त्यामुळं ती नोटिफिकेशन झालेलं आहे. पण त्याच पद्धतीनं खटावमध्ये सुद्धा एम I D C व्हायला पाहिजे.
ह्या एम I D C पुढे जात असताना लोकांची संमती घेऊन वाटाघाटीने या जमिनी ताब्यात यायला पाहिजे. शांततापूर्ण मार्गाने जर जमीन ताब्यात आल्या नाही तर भविष्यकाळामध्ये या ठिकाणी मोठे उद्योजक येणार नाहीत अशी परिस्थिती आहे. पण इथले लोकप्रतिनिधी त्याच्याबद्दल स्पष्ट भूमिका घेत नाहीत. लोकांची मोजणी झाली जमिनीची, त्या मोजणीमध्ये लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. त्यांना काय मिळणार भविष्यात, तिथल्या एम I D सीचा त्यांना काय फायदे होणार हे सांगणं आवश्यक होतं. पण त्यांना अरेरावी करून, दहशत निर्माण करून, त्यांना पोलिसांच्याकडून कारवाई करून तीनशे त्रेपन्न लावून आणि आत त्या जेलमध्ये टाकण्यात आलं. जमिनी त्यांच्या आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करायला पाहिजे. त्यांच्याच जमिनीमध्ये जाण्यासाठी कोणाची परवानगी घ्यायची आवश्यकता नाही. आणि म्हणून विकासाचं राजकारण करत असताना बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. दुर्दैवानं गेल्या पंधरा वर्षामध्ये त्याच्यात कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काम झालेलं नाही. आणि मी भविष्यकाळात ठरवलं आहे की पाण्याचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर आरोग्याचा प्रश्न असेल, याचा एक निश्चित आराखडा करून भविष्यकाळामध्ये मुलांना याच ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध करता येतील असा माझा प्रयत्न आहे. त्यासाठी आम्ही एक नवं मान आणि खटाव निर्माणचा प्रकल्प तयार केला आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या वर्ष पाच वर्षामध्ये हा प्रकल्प आम्ही तडीस नेऊ आणि एक चांगलं वातावरण मान आणि खटावमध्ये निर्माण करू.
साहेब, आत्ता नुकतं झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयाची नांदी म- म्हणावी लागेल. अ, आता शरद पवार गटांचे धैर्यशील मोहिते पाटील निवडून आणले. तुम्ही सहकारी.
आदरणीय पवार साहेबांनी धैर्यशील मोहिते पाटलांचं उमेदवारी जाहीर केली. वातावरण बदलायला लागलं. पवार साहेबांची जिद्द, पवार साहेबांचे परिश्रम आणि पवार साहेबांची दूरदृष्टी ही आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. किंबहुना पवार साहेबांचं नेतृत्व आम्हाला लाभलं आहे ही आमच्या पक्षासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सुरुवातीचं वातावरण तुम्ही पाहिलं असेल, दहा पंधरा लोकं आमच्याबरोबर होती, आमच्या बैठका व्हायच्या, ते बाहेर आल्यानंतर लोकं काळजीत असायची की आपलं काय होईल. पण लोकसभेची निवडणूक सुरू झाली आणि सगळं चित्र पालटून गेलं.
हम्म.
आणि मला खात्री आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याची पुनरावृत्ती होईल, एवढंच नाही त्याच्यापेक्षा अधिक पद्धतीनं या ठिकाणी जागा आम्हाला मिळतील आणि मान खटावची जागा निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल. गेल्या वर्षी थोडक्यात पराभव माझा झाला होता आणि ती खंत माझ्या मनामध्ये आहे आणि मी ठरवलं आहे की ती पराभवाची खंत मनात न ठेवता यावेळेला त्याचं परतफेड, फक्त परतफेड नाही तर व्याजासाठी परत परतफेड करायची आहे. आणि
शेवटचा प्रश्न, तोही रोखठोक प्रश्न. आता न- महाविकास आघाडीकडून तुम्ही इच्छुकांची संख्या बरीचशी आहे, पाच सहा. तुम्ही एकी कशी साधणार आणि पवार साहेबांच्या संदर्भात समोर कसे तुम्ही एकत्र हे करणार?
पवार साहेबांना याच्याबद्दलची वस्तुस्थिती माहिती आहे.
हम्म.
की मागच्या काळामध्ये इथल्या सगळ्या निवडणुका ग्रामपंचायत सोसायटीच्या कुणी लढवलेल्या आहेत, वेगळ्या फील्डमध्ये काय काम झालेलं आहे, सर्वे साहेबांच्याकडे आलेले असतील आणि साहेब त्याच्यामध्ये योग्य तो निर्णय देतील. महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चितपणानं विजयी होईल आणि अग्रक्रमानं त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून निश्चित असणार आहे आणि जिंकणार पण आहे.
तर हे होते प्रभाकर देशमुख. खरं देशमुख साहेबांच्याबद्दल त्यांनी स्वतः सांगितलंच, मात्र खरंच सातारा जिल्ह्याला अभिमान आहे की जलसंधारणाची जी कामं जी त्यांनी जी जो आयडॉल उभा केला महाराष्ट्रभर तो खूप वाखाणण्याजोगा आहे. तोच आयडॉल खटाव माणसाठी सुद्धा वापरणार असल्याचं मत व्यक्त केलं आहे. दुसरंच त्यांनी सांगितलेलं आहे की यावेळी काटावरचं बहुमत नसणार तर दणदणीत विजयानं जिंकून येणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
नमस्कार.